नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ सर्वांना. तर मी आज निघालो आहे सकाळी सकाळी भोकरदनला. तर भोकरदनला एक कामासाठी मी जाणार आहे, म्हणजे आम्हाला जायचं आहे मंडी मार्केटला वाटाणा घेऊन. तर आम्ही जातो आहोत, तर चला जाऊयात भोकरदन. तर मित्रांनो, रस्त्यात जाताना एक छोटासा पूल, एक छोटीशी नदी लागते, बघू शकता तुम्ही. तर मी आता आलेलो आहे कोळेगावमध्ये, बघू शकता तुम्ही. हे कोळेगाव एक गाव आहे, या गावामध्ये मी आता आलेलो आहे. हे रस्ता जाताना लागतं. कोळेगावातलं मंदिर हे खूप छान आहे समोरचं, बघू शकता तुम्ही. पाहू शकता तुम्ही रस्ते, गावाकडच्या रस्त्याने आम्ही गावाकडच्या रस्ते. मित्रांनो, हा समोरचा जो फाटा आहे हा कोळेगाव, माळेगाव आणि गोत्री असा तीन गावांचा मिळून हा जो आहे हा एक फाटा आहे. या साईडला तुम्हाला दिसत असेल हे जे मंदिर आहे हे मंदिर भैरवनाथ महाराजांचं आहे. हे खूप फेमस असं संस्थान आहे कोळेगावचं. या ठिकाणी पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे बैलपोळा असतो त्या त्याच्या त्याच्या दुसऱ्या दिवशी बैल पाया पडण्यासाठी आणतात. एवढं स्पष्ट तुम्हाला दिसत नसेल, हे बघा समोर ही त्याची कमान आहे. हे इथं भैरवनाथ महाराजांचं मंदिर आहे. आता अर्ध्या रस्त्यामध्ये आम्ही पोहोचलेलो आहोत. हे बघा, माझा आत्याचा मुलगा अमोल आणि आम्ही असे दोघं जण सोबत चाललेलो आहोत भोकरदनला. तर चला मित्रांनो, इकडे तुम्ही पाहू शकता छानपैकी तुम्हाला असा हरभरा दिसेल. हा डॉलर हरभरा आहे. तर छानपैकी अशा ज्या पाठीमागच्या पेरण्या आहेत त्या झालेल्या आहेत. ही आहे तूर. तर आणि असं एकदम गावाकडचं जे वातावरण आहे ते एकदम निसर्गरम्य असतं, पाहू शकता तुम्ही. आणि थंडी खूप पडलेली आहे गावाकडे सध्या, आता थंडी खूप वाजत आहे. आम्ही थंडीमध्येच निघालो आहोत. मित्रांनो, हे समोरचे कमान जे तुम्हाला दिसत आहेत ती कमान आहे आसाई पाटी. तर आसाई पाटी आम्ही आता पास केलेली आहे. तर आम्ही आता मेन हायवेला लागलेलो आहोत, म्हणजे भोकरदन रोडला. तर चला मित्रांनो, आम्ही आता आलेलो आहोत बोरगाव पाटीवरती. हे आहे बोरगाव पाटी. मित्रांनो, हे समोरचं जे गाव तुम्हाला दिसत आहेत हे गाव आहे शिपोरा बाजार, मावऱ्याजवळ आहे.
आम्ही ते सुपाराचे मग भाजी घ्यायची का? अं, वर
आता आम्ही आहोत शिपोरा बाजारमध्ये.
आलो.
मित्रांनो, हे समोर तुम्हाला जे, जे क्लायमेट दिसतंय ते खूप सुंदर असं आहे. तर तुम्हाला असं क्लायमेटचा शूट करायला आवडतो का, किंवा तुम्हाला असं क्लाय क्लायमेट आवडतं का, कमेंट करून नक्की सांगा. हे समोर जे तुम्हाला दिसत आहे हे आहे विरेगाव. तर आता आम्ही आलेलो आहोत विरेगावमध्ये. हे विरेगावचं मंदिर आहे. तर मित्रांनो, आम्ही आता आलेलो आहोत भोकरदनमध्ये. हा समोर जो दिसत आहे हा भोकरदनचा मेन चौक आहे. इथे समोर बघू शकता तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा समोर तुम्हाला पुतळा दिसत असेल. तर आम्ही आता मेन चौकात आहोत.
तर मित्रांनो, मी आत्ता आलेलो आहे माझ्या ताईच्या घरी. तर ही आहे माझ्या ताईची मुलगी पिकोली. तर पिकोली तुम्हाला काहीतरी वाचून दाखवणार आहे, तर चला बघूया.
Good morning everyone. My name is Swami Shelke. I am from class senior K G Flamingo. Today assembly conducted by the primary section. God created wonderful world, so it is our duty to say thank you God. So join your hands and close your eyes. Ready for Podar prayer and start the Podar prayer.
हम्म.
Thank you God for the day and the month of the success. You are a slime, as a slime, is slime away acha. Iya chavi it's a food. You be a nakh nakh humbe. जहाँ भी अंधेरा है, जादू में संदेरा है, सबके है तुम्हें सवारा है, करते हैं हम बेरा शुक्रिया, मेरे पूजे सब शुक्रिया, रावेरी तुझको याद दिया, ओ my you are से follow, oh my you are से follow.
तर मित्रांनो, माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात हे कमेंट करून नक्की सांगा. तर चला भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये. मी नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत जाईल. तर माझ्या व्हिडिओंना आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओंना लाईक करा. चला, रामकृष्ण हरी, बाय बाय. भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये.